भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या वाती बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी तासाभराचं काम तुमचं चुटकीसरशी होईल. वाती बनवायला जमत नसेल तर या ट्रिकच्या मदतीने तुम्ही सहज वाती वेगवेगळ्या प्रकारच्या बनवू शकता. अगदी आपल्या घरामध्ये काडीपेटी ही असतेच, याचा वापर करून तुमचं हे काम सोपं होईल. ते कसं चला बघूयात. तर यासाठी बघा, सुरुवातीला आपण कापूस घ्यायचा आहे. स्वच्छ करून मी कापूस घेतला. एका वाटीमध्ये अगदी 2 थेंब पाणी मी घेतलं आणि तुम्ही दूध देखील या पाण्याऐवजी वापरू शकता. 2-3 थेंब दूध घ्या आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कुंकू आणि त्यानंतर या कुंकूमध्ये आपण टाकणार आहोत थोडीसं कापूर. यामुळे काय होतं ना, वात बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल, दिवा आपण लावायला घेतो आणि वात काही पेटत नाही, तर असं होत असेल तर नक्कीच तुम्ही या कुंकवाच्या मिश्रणामध्ये थोडंसं कापूर मिक्स करा. त्यामुळे आपली दिव्याची वात खूप छान लवकर जळते. बराच वेळ वातीजवळ अशी काडीपेटी घेऊन बसायची गरज पडत नाही. ही खास ट्रिक होती. त्यासोबतच यानंतर बघा, आता वाती बनवण्यासाठी आपण इथे वापरणार आहोत अगरबत्ती. अगरबत्तीची काडी किंवा इतर काडी तुम्ही घेऊ शकता, पण स्वच्छ ही काडी असते, त्यामुळे मी इथे अगरबत्तीचा जो मसाला आहे वरचा तो काढलेला आहे, तो फेकून द्यायचा नाही. धूप जाळताना त्याचा वापर करायचा आणि अगरबत्तीची काडी आपण वापरणार आहोत, तर ती आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे कापूस घ्यायचा आहे. आता बघा, सुरुवातीला मी अखंड वात तुम्हाला बनवून दाखवते. बऱ्याच जणांना अखंड वात जमत नाही, भरपूर कॉमेंट्स येत होत्या मागच्या वेळेस आपण जो वातीचा व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये की अखंड वात कशी बनवायची सांगा. तर त्यासाठी बघा, कापूस घ्यायचा आणि आता कापूस जो आहे ना तो असा पातळ पसरून घ्यायचा. तर इथे तुम्हाला कितीही लांब हवी आहे, छोटी हवी आहे, त्यानुसार तुम्हाला हे असा कापूस पसरवून घ्यायचा आहे किंवा किती जाड हवी, पातळ हवी, त्यानुसार इथे कापूस जो आहे तो पातळ किंवा असा जाडसर थर त्याचा तयार करायचा. त्यानंतर आपण जी अगरबत्तीची काडी तयार केली होती ना ती आपल्याला घ्यायची आहे आणि ती अशा प्रकारे कापूस जो पातळ थर तयार केलेला आहे त्यावरती ठेवायची आणि दोन्ही हाताने असा थोडासा त्याला पीळ दिल्यासारखं करायचं. अगदी खूप गुळगुळीत सरफेस असेल ना तर ते थोडं असा पीळ जात नाही, त्यामुळे थोडंसं तुम्ही एखाद्या रफ सरफेसवरती ही प्रोसेस करू शकता. पण मी इथे प्लेटमध्येच हे केलं तर सहज झालं. आता त्यानंतर बघा, खूप लांब अशी आपण 2 अखंड वात तयार केलेले आहेत. तुम्हाला जर याच्यापेक्षा लांब हवं असेल तर तुम्ही अजून एक अगरबत्तीची काडी वापरून असंच करायचं, म्हणजे ती पूर्ण लांब तयार होते. त्यानंतर दिव्यामध्ये अशा प्रकारे आपण ठेवू शकतो. भरपूर झाली ही, पण भरपूर दिवस जळू शकते. आणि बघू शकता किती सोपी आपण अखंड वात तयार केलेली आहे. ही आपली पहिली वात होती, पहिला वातीचा प्रकार होता. अजून आपण भरपूर वातीचे वेगवेगळे सोप्या पद्धतीने प्रकार बघणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, बऱ्याच जणांना फुलवात जमत नाही किंवा जमली तरी ती दिव्यामध्ये व्यवस्थित बसत नाही, इकडे तिकडे पडते. तर त्यासाठी काय करायचं, फुलवात तयार करण्या अगोदर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे कापसाचे तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर असा पातळ कापूस आपल्याला पसरून घ्यायचा आहे.
इथे देखील तुम्हाला वात
किती छोटी हवी आहे, मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही कापूस घ्यायचा आणि त्याचा असा पातळसर किंवा जाडसर थर तयार करायचा. बघू शकता खूप सोपं आहे आणि किती वाती बनवायच्या आहेत तसं त्याप्रमाणे तुम्ही अगोदरच असे थर जरी करून घेतले तरी चालतात. अगदी लहान मुलांना जरी यामध्ये तुम्ही घेतलं तरी ते मोबाईलपासून थोडे दूर राहतील, एक छान ॲक्टिव्हिटी होईल आणि आपलंही काम होईल, एवढी सोपी पद्धत आहे. आणि बघू शकता असे पातळ थर मी तयार केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जो गोलाकार तयार केलेला होता त्यावरती असा ठेवायचा आहे आणि त्यानंतर समोरचा असा भाग एकत्रित करायचा, जो पातळ होती लेअर त्याच्या कडा ते घेऊन असा पीळ द्यायचा, म्हणजे आपली फुलवात तयार होते. आता फुलवात सगळ्यात सोपी वात मानली जाते, पण बऱ्याच जणांना ती वात जमत नाही, कारण की काय होतं, वात तुम्ही कशी बशी तयार करता पण ती दिव्यामध्ये ठेवली की इकडे तिकडे पडते आणि ती व्यवस्थित जळत नाही. त्यासोबतच काय होतं, तेल या वातीमध्ये टाकलं की लगेचच काय पूर्ण ते समोरचं टोक जे आहे फुलवातीचं ते खाली पडतं आणि वात आपल्याला पेटवता येत नाही. असा प्रॉब्लेम तुमच्यासोबतही होत असेल तर आजपासून होणार नाही, कारण की एक खास ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता फुलवात तर आपण अशी तयार केली, खालचा भाग गोलाकार त्यामध्ये आपण टाकलेला आहे थोडासा एक गोल जो आकार केलता तो, त्यामुळे खूप छान व्यवस्थित बसते. त्यासोबतच खालचा भाग आपल्याला थोडासा असा दाबून घ्यायचा, जेणेकरून दिव्यामध्ये ती छान बसते, तेल टाकल्यानंतरही इकडे इकडे पडत नाही. आणि विशेष म्हणजे आता बघा, हे जे आपण समोरचा लालसर भाग करत आहोत ना, म्हणजे फुलवातीचे जे टोक आहे त्याला लालसर असा कलर केल्यामुळे एक तर दिसायला ती सुंदर दिसते. या कुंकवामध्ये आपण कापूर मिक्स केलेला आहे, त्यामुळे तुम्ही जर हे असं लालसर समोरचा भाग केला की ते खूप छान व्यवस्थित जळते आणि त्यासोबतच ही भाग समोरचा कडक राहतो. म्हणजे आपण जेव्हा दिव्यामध्ये तेल टाकतो फुलवात ठेवून त्यावेळेस हे समोरचं टोक असं खाली पडत नाही. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल अगदी समोरचा भाग तेल टाकलं की गुळगुळीत होऊन खाली पडतो आणि त्याला आपल्याला पेटवता येत नाही. असा प्रॉब्लेम तुमच्यासोबत झाला असेल पण यानंतर होणार नाही, कारण की हा समोरचा भाग यानंतर खूप छान कडक राहतो आणि कापूर टाकल्यामुळे खूप छान लवकर जळतो देखील. एका काडीपेटीतच तुमचं काम होईल, सारखं सारखं तुम्हाला पेटवण्याची काडीपेटी गरज पडणार नाही किंवा हातालाही चटके बसणार नाहीत. यानंतर आपण जो पुढचा बघत आहोत प्रकार वातीचा तो देखील आपल्या दररोजच्या कामामध्ये येणार आहे आणि खूप सोपा आपण त्याला केलेला आहे. ही वात बघा कशी बनवायची, तर असा कापूस घ्यायचा, किती लांब हवी आहे किती छोटी हवी आहे त्यानुसार तुम्हाला हे आकार तयार करायचे आहेत आणि पातळच करायचं म्हणजे वात चांगली बनते. त्यानंतर आपण घेतलेली आहे अगरबत्तीची काडी आणि त्याला अशा प्रकारे वात बनवण्यासाठी वापरणार आहोत. बघू शकता खूप सोपी ही वात आहे. बाजारामध्ये अशा वाती खूप महाग मिळतात आणि माहीत नाही कसं बनवलेल्या असतात. घरी बनवलेली वात पवित्र आपण स्वतःच्या हाताने शुद्ध पद्धतीने बनवतो, त्यामुळे कधीही तुम्ही घरीच वाती बनवत जा आणि अशा सोप्या पद्धतीने वाती बनवत आहेत त्यामुळे अगदी सहज लवकर बनवू शकतो, जास्त वेळही जाणार नाही. तर बघा अशा फटाफट भरपूर वाती आपल्याला बनवता येतील.
आता इथे जी अगरबत्तीची काडी आहे ना, तर त्यामुळे आपलं हे काम सोपं होतं. पण खालचा भाग जो आहे तुम्हाला जर असं वाटत असेल, गुळगुळीत जर असेल ना, थोडंसं हे सरकायला अवघड जातं. त्यामुळे खाली तुम्ही रांगोळी टाकू शकता. बरेच जण रांगोळी फरशीवरती टाकून बनवतात, पण फरशी कसं इकडे तिकडे आपण पाय देतो, त्यामुळे ते मला बरोबर वाटत नाही. तुम्ही एखादं ताट घेऊन त्याच्यावरती अशी थोडी रांगोळी टाकून करू शकता किंवा एखादा जर थोडा खडबडीत असा सरफेस असणारी गोष्ट तुमच्याकडे असेल तर त्यावरती तुम्हाला हे काम करता येईल. तर बघा किती सोप्या पद्धतीने आपण या देखील वाती अशा बनवलेल्या आहेत. तर त्यानंतर ना इथे आपण जी अखंड वात बनवली होती ना त्यातलाच हा प्रकार आहे, पण कमी लांबीची वात बनवली जी की आपल्याला रेग्युलर नंदादीपमध्ये लावता येईल आणि तुम्हाला हे खूप सोपं वाटेल, कारण की ना यामध्ये कसं जास्त तेलही लागत नाही, शांत अशा खूप वेळ जळतात कमी तेलामध्ये. नक्की एकदा करून बघा. आता ही अखंड वात आणि या छोट्या वाती रेग्युलरच्या आपण बनवल्या. अजून आपण एक खूप सोपी अशी पद्धत वातीची बनवणार आहोत, जी की तुम्हाला वातही आवडेल आणि खूप सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. यासाठी आपल्याला लागणार आहे काडीपेटी आणि कापूस घ्यायचा. त्यानंतर बघा कापूस घेऊन अशा प्रकारे आपल्याला समोरचा टोकदार भाग तयार करायचा आहे आणि हळूहळू याला थोडंसं खेचून अशा प्रकारे पीळ देत चालायचं. खूप सोपं आहे, एकदा करून बघा. अगदी तुमच्या आजीला किंवा इतर कोणाला तुम्ही ही वात बनवताना बघितलं असेल, पण अवघड वाटतं, पण मी याला सोपं करून तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कापसाचा हा धागा तयार करायचा आहे. आता वात किती छोटी मोठी त्यानुसार तुम्ही हा धागा लांब किंवा छोटा बनवू शकता. त्यानंतर बघा बऱ्याच वेळा हे बोटावर बनवलं जातं, हे पण आपल्याला जमत नाही. तर त्यासाठी काय करायचं, काडीपेटी घ्यायची आणि त्यावरती अशा प्रकारे याचे पदर पूर्ण फिरवून घ्यायचे. आता किती पदरी वात हवी आहे त्यानुसार तुम्ही याला तयार करू शकता. ही वात अगदी प्रत्येक घरामध्ये वापरली जाते, शुभही मानली जाते, कारण की यामध्ये पदर जे असतात ते आपल्याला जेवढे हवे आहेत त्यानुसार आपण करतो. आणि पाच पदरी बरेच जण वाती बनवतात, पण आपली आजी किंवा इतर कोणाला तुम्ही ही वाती बनवताना पाहिलं असेल, पण थोडं अवघड वाटतं, त्यामुळे बोटावरती घेऊन ही बनवली जाते खास करून वात. पण बोटावरती घेतल्यानंतर जर तुम्हाला जमत नसेल तर काडीपेटीच्या मदतीने ही वात खूप सोपी होऊ शकते. आणि असाच दोरा करताना एक दोन वेळा दोरा तुटू शकतो, तर काहीच हरकत नाही, एक दोन वेळा करा, तिसऱ्या वेळेस तुम्हाला परफेक्ट हा दोरा तयार करता येईल आणि काडीपेटीच्या मदतीने वातही खूप छान सोपी होईल. तुम्हाला सर्वात जास्त कोणता वातीचा प्रकार आवडला ते देखील मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नक्कीच तुम्हाला यामुळे मदत होईल. आता गौरी गणपती येणार आहेत, भरपूर सणवार येणार आहेत, तर भरपूर आपल्याला वाती लागतात, तर विकत घेण्यापेक्षा अशा प्रकारे वाती घरीच तयार करा. पैशांची गोष्ट नाही पण श्रद्धेची गोष्ट नक्कीच आहे, त्यामुळे आपण घरीच या बनवल्या पाहिजेत. बघू शकता खूप सोप्या पद्धतीने आपण अशी ही वात तयार केलेली आहे. पाचपदरी ही वात अशा प्रकारे भरपूर तुम्हाला सहज कमी वेळामध्ये बनवता येतील. ही पाचपदरी वात बनवण्यासाठी आपल्याला जो कापसाचा दोरा तयार करावा लागतो ना, तेव्हा कापूस जर हातातून सटकत असेल दोरा बनवताना तर थोड्या बोटांना ना रांगोळी लावायची, म्हणजे दोरा खूप छान म्हणजे कापसाचा दोरा आपल्याला छान बनवता येतो आणि वात लवकर तयार होते.
आता बघू शकता अशा छान छान वेगवेगळ्या वाती मी तुम्हाला तयार करून दाखवल्या आहेत. जी तुम्हाला वात सोपी वाटेल, जी वात तुम्ही रेग्युलर वापरता त्या भरपूर वाती तुम्ही कमी वेळेत बनवू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला सर्वात जास्त कोणती वात आवडली ती मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरच त्याचे उत्तरं देईल. धन्यवाद.